तुम्ही पाहिलंच असेल, हा अनुभव खूप छान आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे दांडेलीला नक्की व्हिजिट करा.
Good morning. हे रिसॉर्ट आहे. काल रात्री मला इथं नवीन मित्र भेटले, तर त्यांच्याबरोबर पत्त्या खेळताना इव्हिनिंग कशी गेली कळलेच नाही, तर रिसॉर्ट मी दाखवू शकलो नाही. तर हे आहे रिसॉर्टचं पार्किंग. रिसॉर्टचं पार्किंग आहे इथे, इथे कार पार्क केलेलं आहे. आणि ही आहे एंट्रन्स रिसॉर्टची. आणि ही आहे रूम जिथं माझे मित्र, नवीन मिळालेले मित्र राहत आहेत. आणि ही माझी रूम आहे, ती सध्या लॉक आहे. एक थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला रूम टूर पण देतो, पण फर्स्ट रिसॉर्ट टूर देतो. इथे आपली के टी एम पार्क केलेली आहे, तुम्ही पाहू शकता, the black beauty. आणि असा माझा अवतार आहे सध्या. मी आत्ताच उठलेलो आहे. रिसॉर्टमध्ये इथे एक मोठी फॅमिली आली होती काल, त्यामुळे हे सगळे मेस मेसी झालेलं आहे. रिसॉर्टचा अवतार तुम्ही पाहू शकता. ते आत्ताच त्या बसनी चेकआउट करत आहे. आणि या रिसॉर्टचे आहे दुसरे रूम्स. इथे आहे रिसॉर्टचा स्विमिंग पूल, तुम्ही पाहू शकता स्विमिंग पूल रिसॉर्टचा. हे आहे सर्वंट क्वार्टर्स, तिथे सगळे एम्प्लॉय आणि कुक्स राहतात. माझ्या मते ते एक फॅमिली आहेत, आपण त्यांना विचारूयाच नंतर. आणि इथं रेन डान्स होता काल, थंडी खूप होती त्यामुळे मी इथं काही रेन डान्स केला नाही, बट येस. आणि इथं लहान मुलांसाठी किड्स पूल आणि हा मेन पूल आहे. तुम्ही पाहू शकता एक दिवसामध्ये त्या लोकांनी पुलाची काय अवस्था केली आहे.
बड़े खतरनाक लोग हैं।
But yes, they were there for to enjoy. ते मजा करण्यासाठीच आले होते. आणि इथे टेंट सुविधाही उपलब्ध आहे. रिसॉर्ट पूर्ण जंगलामध्ये आहे मित्र मित्रांनो. खालच्या साईडला नदी आहे आणि हे सर्वांचे रूम्स आहेत हे. आणि इथे मागे किचन आहे. इथे पब्लिक कॉमन एरिया आहे. हा कॉमन एरिया आहे जिथे सगळे ब्रेकफास्ट करतात. आणि इथे मागे बॉनफायर एरिया आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पूर्ण फॅमिली काल आली होती, खूप मोठी फॅमिली. सो त्यांनी मजा केली, गप्पा मारल्या. आणि इथे स्टार्टर्स वगैरे त्यांचे पडलेले आहेत. सो असं हे छोटंसं रिसॉर्ट आहे, रिव्हर साईड कॉटेजेस म्हणून असं एक रिसॉर्ट आहे. त्याचं लोकेशन आणि डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सो मित्रांनो, ही आहे माझी रूम. ऑब्विसली तर ब्लँकेट ठेवलेलं आहे, एक टॉवेल, दोन टॉवेल्स आहेत. आणि इथे माझे इथे आहे ब्लॅडर, इथे आहे माझे गिअर्स, हेल्मेट आणि हा छोटा मिरर त्यांनी दिलेला आहे.
आणि इथे आहे wash basin and this is how the bathroom looks like. बऱ्यापैकी साफ आहे रिसॉर्ट. ओव्हरऑल ॲव्हरेज स्टेसाठी छान आहे. तुम्ही मला पाहू शकत असाल, मी थर्मलमध्ये आहे, त्यामुळे मस्त झोप आली छान. तर असं हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं रिव्हर साईड रिसॉर्ट. या रिसॉर्टमध्ये अठराशे रुपये या दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला तीन वेळेचं जेवण, breakfast, lunch and dinner including high tea. त्याच्यामध्ये तुम्ही फिंगर चिप्स, पकोडे किंवा what you call peanut masala order करू शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला चहाही मिळेल. आणि प्लस ह्याच्यामध्ये एक तीन ते चार वॉटर ॲक्टिव्हिटीज पण ॲड आहेत, ज्यात त्यांची जबाबदारी असते, ते तुम्हाला वॉटर ॲक्टिव्हिटीज करून देणार. So basically eighteen hundred to two thousand म्हणजे अठराशे ते दोन हजारमध्ये तुम्हाला तीन वेळचं जेवण, स्टे, वॉटर ॲक्टिव्हिटीज ह्या इन्क्लुडेड आहेत. सो त्यामुळे तुम्ही नक्की इथे येणार असेल तर फोनवर आधी त्यांच्याशी बोला, ओनरशी ओनरशी फोनवर बोलल्यावर त्यांची ह्या गोष्टी कन्फर्म करून घ्या आणि मग इथे या.
सो गाईज, आता मी चाललो आहे वॉटर ॲक्टिव्हिटीजसाठी. तर रिसॉर्टतर्फे वॉटर ॲक्टिव्हिटीज आहे आणि हे डिस्टन्स ह्या इथून तेवीस किलोमीटर आहे. तर इथून आम्हाला आमच्या वाहनांनी म्हणजे गेस्टला त्यांच्या जे पण ज्या पण वाहनाने ते आलेत त्या वाहनाने त्यांना त्या वॉटर ॲक्टिव्हिटीजपर्यंत जायचं आहे आणि यांनी पासेस अवेलेबल करून दिले. त्या पासेस थ्रू आपल्याला तिथे वॉटर ॲक्टिव्हिटीज करायला मिळते. तर ह्याच रिव्हरमध्ये आपण रिव्हर राफ्टिंग आणि कायाकिंग करणार आहेत.
पुढे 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 सर, आप उधर चलो, वो पीछे आ जाओ.
किधर?
हाँ सर, आपको चलाने का मालूम है?
हाँ, गोवा में चला एक बार समंदर में.
हाँ हाँ, वो लाइन दिख रहा है, वो लाइन के उधर नहीं जाना है.
हाँ,
इधर एक लाइन है, उसके ऊपर नहीं जाना है.
कौन सा लाइन ये?
इधर पानी में है, उधर भी एक है, अंदर ही चलना है आपको.
हाँ ये, हाँ.
आप नीचे चले गए तो गाइड रहता है, बाहर ले लेगा आपको. बैठो उधर.
मित्रांनो, हे आहे दांडेलीचं काली रिव्हर आणि त्याच्यामध्ये मी करत आहे कायाकिंग. सो काळी मातेच्या नावावरून ह्या रिव्हरचं नाव ठेवलेलं आहे, काळी रिव्हर. आणि ह्या नदीचं पाणी बेसिकली काळं आहे म्हणून त्याला काली रिव्हर असं म्हणतात. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर पाणी आहे. ट्रेनरने दिलेल्या माहितीवरून या नदीची खोली साठ फीट आहे इथे. तुम्ही बघू शकता रिव्हर राफ्टिंग, जॉर्बिंग, कायाक अशा ॲक्टिव्हिटीज इथे होतात आणि छानपणे त्यांनी मॅनेज केलेलं आहे ते ॲक्टिव्हिटीज. आणि पाणी खूप थंड आहे. त्यांनी मला इन्स्ट्रक्ट केलं आहे की ह्या लाईनच्या पलीकडे जायचं नाही आहे. मला काय पोहायला येत नाही, त्यामुळं त्यांच्या सूचनेचा मी मान करतो.
<laughs> साल्या.
आणि ह्या लाईनला प्रॉब्ली थोडंसं टच करून मी राईट टर्न घेईल. तुम्ही पाहू शकता निसर्ग समृद्धीने नटलेलं असं सुंदर आहे दांडेली. तुम्ही नक्की इथे या, या गोष्टींचा अनुभव घ्या.
मी समुद्रामध्ये पण कायाकिंग केलेलं आहे, पण हे मला जरा जास्त भयानक वाटतंय, कारण ह्याच्यामध्ये बोट पलटण्याची शक्यता जास्त आहे संथ पाण्यामुळे. समुद्रामध्ये जरी पाणी हे लाटांचं असेल तरी त्याच्यात कायाक स्टेबल राहते. हा माझा अनुभव आहे, दुसऱ्यांचा मे बी डिफरंट असू शकतो. हाय ब्रो, थंड थंड पाणी.
Are you comedy me?
Hi bro, where are you from? Where are you from? Belgaum. Okay. अरे अरे ये कैसे निकालने का इसके? क्या करूँ
गजब बेइज्जती है।
क्या करूँ? नहीं, हाँ ऑब्वियसली उसको बुलाओ ना. क्या करूँ मैं?
क्या करू? काय छोड दूं क्या? हाँ हाँ. तर मित्रांनो, मी पाण्यात पडलेलो आहे.
गजब बेइज्जती है।
ते कोणी येत नाहीये, मीच माझा हळूहळू केबलला धरून कोटीकडे जाण्याचा प्रयत्न करतो.
कोई आपसे प्यार क्यों करेगा?
भाई वो पैडल छोड़ देना, पैडल बाद में दे देगा आपको, पैडल छोड़ दो उधर ही। हाँ मैडम छोड़ दो, नीचे पानी में डूबता नहीं है पैडल।
पॅडल सोड दे.
छोड़ दे पैडल। हाँ भाई इधर सुनो, इसको पकड़ना है रोप को, इधर इधर
हाँ हाँ हाँ
पकड़ा दोनों से। अभी इधर इधर ट्राई पकड़, पकड़ने को ट्राई कर।
हाँ
हाँ चल पकड़, ऊपर आ जा। और साथ में गोप्रो भी लेके आया भाई।
गजब बेइज्जती है।
चलो उधर उधर उस तरफ फेस कर, उस तरफ फेस कर, घूम जा उस तरफ।
हाँ
चलो हो गया, all good.
हाँ, Okay, thank you.
Very good बेटा, तब तो तुम सेफ हो. शाबाश शाबाश.
<laughs> ये जाएगा ना पीछे?
ये पकड़ेगा क्या?
हाँ, ओके, thank you. अभी किधर जाओ?
क्या बोला तूने?
ठीक है, thank you,
हाँ जाओ जाओ। ए भैया आप ऊपर चलो यार।
thank you. महाराष्ट्रातून आलाय का तुम्ही? Thank you. मित्रांनो, असा हा चित्तथरारक अनुभव, पाण्यामध्ये पडलो होतो मी.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
Not sure, पण तिथे नदीचा प्रवाह जरा जास्त होता, त्यामुळं मी पाण्यामध्ये पडलो.
नहीं, झूठ बोल रहा है।
चला मित्रांनो, मी फिनिश करतो. आजच्यासाठी एवढं इनफ होतं. ह्याच्यामध्ये राफ्टिंगला सहाशे रुपये, कायाकिंगला तीनशे रुपये, जॉर्बिंगला तीनशे रुपये, झिपलाईनला तीनशे पन्नास रुपये, बोटिंगला शंभर रुपये आणि रिव्हर स्विमिंगला वन फिफ्टी रुपीज. हे आहे सुपा Watersports Adventure association. तुम्ही इथे आल्यावर लोकेशन टाकून गुगल मॅपला येऊ शकता. मी लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देईन. इथे वेगवेगळे सेक्शन्स आहेत वेगवेगळ्या लोकांसाठी. तर तुम्ही बघता हे वॉटर पाण्यामध्ये ज्या लाईन्स आहेत त्या लाईन्स इथे डिवाईड करून घेतलेल्या आहे. इथे वॉटर अल्फा आहे, तिथं कायाक आहे, कायाक वॉटर ॲक्टिव्हिटीज, इथं अल्फा वॉटर ॲक्टिव्हिटीज. तर अशा प्रकारे हे दांडेलीचं वॉटर ॲक्टिव्हिटी खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही नक्की येऊन एकदा अनुभव घ्या. माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी कायाक करू शकत नाही, नाहीतर माझ्या मित्रांबरोबर जाऊन मी कायाक केलं असतं. तर असं ते कायाक करताना हेल्मेट घालतात, प्रॉपर ट्रेनिंग देतात, इन्स्ट्रक्शन देतात आणि मग पाण्यामध्ये सोडतात. सो हे असतं जॉर्बिंग, त्याच्यामध्ये या बलूनमध्ये तुम्हाला गोल गोल पळायचं असतं आणि हे पाणी टाकतात अंगावर. सिरसी का पे? हो, ओके ओके, नाईस. हे बघा, हे मासे जे पाण्यामुळे हे मॅनेज करत आहे, त्यांना हिंदी, कन्नडा, मराठी, उडपी सर्व भाषा येतात. आता मराठीमध्ये बोलत आहे.
क्या बोला तूने?
सो मित्रांनो, मला एक अ, मित्र भेटलेला आहे. अ, त्याची इच्छा आहे की मी त्याला शूट करावं.
So all of you uh, follow my bro, subscribe my channel, so subscribe my channels and uh, keep supporting my bro.
Thank you bro.
Thank you, bro.
Subscribe करो पहले. हाँ, जल्दी करो. मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते. ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ जल्दी.
All these guys are his friends.
These are my friends.
Hi guys. Thank you.
ಕೈ ಬಿಡಿ, ಕೈ ಬಿಡಿ, ಕೈ ಬಿಡಿ. ಇಲ್ಲಿಗೆ, ಇಲ್ಲಿಗೆ, ಇಲ್ಲಿಗೆ. ಈ ಕಡೆ, ಈ ಕಡೆ. ಹಾ, ಅಲ್ಲಿ ಬಿಡಿ, ಅಲ್ಲಿ ಬಿಡಿ. ಅಂದ್ರ ಚಲೋ, ಅಂದ್ರ ಚಲೋ, ಅಂದ್ರ ಚಲೋ, ಅಂದ್ರ ಚಲೋ, ಅಂದ್ರ ಚಲೋ. ಸರಿ, ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ. ಚಲೋ, ಚಲೋ, ಚಲೋ. Run, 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 run. Come on, come on, come on, go, go, go.
You can do it.
Come on, start, start, start up.
मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, हा अनुभव खूप छान आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे दांडेलीला नक्की व्हिजिट करा. सांगितलेलं इन्स्ट्रक्शन फॉलो करा आणि स्कॅमपासून वाचवा स्वतःला. बट इथे येऊन नक्की ह्या वॉटर ॲक्टिव्हिटीजचा आनंद घ्या.